नमस्कार सगळ्यांना, तुमचं परत एकदा स्वागत Vaibhu chi duniya YouTube चॅनलमध्ये. गाईस, तर आता मी चाललेली आहे ऑफिसला आणि मी पालघरमध्ये मावशीकडे. मावशी तब्येत बरी नव्हती, त्यामुळे आम्ही मावशीकडे आलेलो. तर आता इकडनंच पालघरवरूनच डायरेक्ट जॉबला जायचं आहे. मग मला आता स्टेशनला सोडेल, तर माझ्या ते आता मी स्टेशनला जाते की बसला जाते, ते भेटेल तिथे जाईन मी. ट्रेननी जाते की बसने जाते स्टेशनला. हे आमचं पालघर बघा, सगळं बंद आहे दुकानं आता, कारण सकाळची वेळ आहे, सगळे जॉबला जाण्याची घाई असते आणि दुकानं थोडी लेटच उघडतात, त्यामुळे जे नाश्त्याचे असतात तेच उघडतात लवकर, तर बाकी सगळे लेट लेटच असतात. आणि आमची पाच बत्ती. तर आता विचार तर केला आहे मी डेली व्लॉगिंग टाकायचा, त्यामुळे मग शूट तर केलंच पाहिजे. विचार केला आहे ना डेली व्लॉगिंगचा, म्हणून मी शूट करायला लागले. तुम्हाला सगळ्यांना अपडेट द्यायची सुरुवात केलेली आहे मी. आता बघू आता अपडेट कधीपर्यंत मी शूट करते त्याच्यावर डिपेंड आहे, कारण मला शूट करायला जमतच नाही. मी घाई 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 सगळं आवरते आणि जाते ऑफिसला, कारण मी let उठते आजकाल, त्यामुळे. तर आज मावशीकडचं होतं टिफिन वगैरे मला बनवायचं नव्हतं, मावशीनेच बनवून वगैरे दिले मला. आणि आमच्या पार्किंगमध्ये गाड्या आम्ही लावतोय. आता मी उतरले खाली. तर काही अशा रीते मी निघालेली आहे ऑफिसला आणि मी ट्रेनमध्ये बसले. ट्रेन आज ट्रेननीच जाणार आहे. आता जास्त करून मी ट्रेननीच प्रवास करणार आहे. ते बघा, मी मस्त अशी ट्रेननी चालले आणि लेडीज डब्यात मग खूप गर्दी असते आजकाल. आणि नंतर मग मी उतरली स्टेशनवरती आणि मग प्लॅटफॉर्मवरून चालेल तर तुम्हाला मी तुमच्यासुद्धा सोबत शेअर केलं का किती गर्दी असते. आणि हा पार्किंग अलॉट बघा किती भरलेला असतो, फुल पार्किंग असते, फुल म्हणजे फुल पार्किंग पार्किंगच असते. गाड्या बघा मोजून पण हैराण होतील आपण, अशा एवढ्या गाड्या उभ्या असतात इकडे, कारण की सगळे जॉबला जाण्यासाठी निघतात. आणि नंतर संध्याकाळची वेळ झाली आणि मग आम्ही निघालो ऑफिसमधून. मला भाऊ घ्यायला आलेला, तर भाऊचं काहीतरी मोबाईलचं काम होतं, त्यामुळे तो मला इकडे मोबाईल शॉपमध्ये घेऊन आला आणि आम्ही दोघं मोबाईल शॉपमध्ये आलो, तर त्याचं काम करत होता. तर बोलतात ना, मला तुमच्यासोबत सगळं शेअर करायचं आहे आता, त्यामुळे मग मी घेतलेलं आहे असं शूट करायला तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी. बघा सगळ्या प्रकारचे कवर्स वगैरे सगळे अवेलेबल आहे तिकडे.
आणि भाऊचा तो मित्रच आहे, त्यामुळे मग तो गप्पा मारतसुद्धा राहिला. मी त्याला बोलते चल चल चल, तरी तो गप्पा मारत राहिलेला. आणि ही बघा फिश टँक, मस्त असे मासे आहे त्याच्यामध्ये, किती मस्त दिसतात बघा. फिश टँक होतं, मला खूप आवडलं, त्यामुळे मी यालासुद्धा नीट रेकॉर्ड करून घेतलं. बघा कशा मस्त मस्त मच्छी आहे त्याच्यामध्ये. आणि हा बघा रात्री आमचा कुत्रा कसा, रात्री गाडीवर कसा कुत्रा झोपलेला होता. आम्ही एवढे जाऊन शूट करत होतो तरी तो काय हलत नव्हता. आणि मग नंतर शेवटी शेवटी तो उठलेला. हा बघा तो मस्त झोपला आहे, तो एकदम गार झोपला आहे. आणि आमची स्कूटी आहे, त्याच्यावर तो झोपलेला आहे. आणि नंतर गाईज तुम्हाला माहिती आहे की माझ्या भावाचा बड्डे होता, तर तो बड्डे व्लॉग मी टाकलेला नव्हता, तर तो यामध्येच मी ॲड केलेला आहे, तर तुम्ही प्लीज पुढे जाऊन बघा. गुड नाईट व्हायची वेळ आलेली आणि मी आता व्लॉग स्टार्ट करते. खूप दिवसानंतर मी व्लॉग स्टार्ट करते.
फिल्टर दुसरा नाही का
तर welcome back again Vaibhu chi duniya YouTube channel. तर आज मी आता का व्लॉग शूट करते ते मी तुम्हाला सांगतेच. कारण आहे की आज शुभम माझा भाऊ जो आहे त्याचा बड्डे आज, त्यामुळे मी आज व्लॉग शूट करते. आणि ह्यो मध्ये मध्ये करत आलाय.
ये देखो मैं कितना फेमस हो रहा है देखो.
खूप दिवसानंतर व्लॉग शूट करते, त्यासाठी I am really sorry guys, पण मला काही टॉपिकच भेटत नाही व्लॉग शूट करायचा, त्यामुळे मी शूट नाही करत.
ए इकडे बघ रे.
तर आज विचार केला आणि आता मी सेल्फी घेते.
अरे तू
तर पटकन <laughs> अशा रीते यांनी मारलेला आहे एकमेकांना. तुम्ही ते मिस केलेलं आहे, याला राग आलेला आहे.
आयला फुगायला लागला.
तर अशा रीते तो फुगून गेलेला आहे इकडनं.
अरे चक्रे.
तर यांनी त्याला मारलं, भाऊने आयुषला मारलं, त्यामुळे तो फुगून गेलेला आहे.
ए, तू सारखं मागं नुसती खांब्या का देते करून. रे आई देख ना इकडे.
तर मी शुभमला केक खाऊ घालते. सो तुम्ही पण शुभम केक खाऊ घालते.
अगे मध्येच हात घुसवायचा होता का तू गपवाली
तू गप, तू गप दे, मी खाऊ घालते. तर आमचा बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे, त्याला मीच खाऊ घातला.
नरड्यात बघून बघून ते
काय नाही तिथे आता मी जातो चांगलो सोबत किती लवकर काढला.
तर असं आहे.
इस तरह मेरे बड़े भाई को खाने देने. ए इथे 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 ए
देख भाई को कैसे उठा के लाया, देखो देखो.
इकडे बघा, इकडे काय सुरू आहे बघा.
उसकी वाइफ नहीं इसकी वजह से.
याने याला मारला, त्यामुळे मनवण्यासाठी याला उचलून घेऊन आलेला आहे.
झाला का?
बनलेली आहे आणि यांनी फुल घेतलेला आहे खायला. या दोघांची भांडणं झालेली, तुम्हाला दाखवलं यांनी कसं उचलून आणलं.
ए, काय बोलायला कोणी खाल्ला?
अरे माणसा, कशासाठी तरी तो फुल काढलेला आम्ही, तो सुद्धा रडको.
ए, नाही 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 खाल्ला.
नाही तर भाऊ काढून देतो ना.
पान तर घ्या.
अरे दीदी राहिले ना.
अरे पण मम्मी पप्पाला तर भरा माकडा.
ए, गॅस बंद करू का? ए, नाही.
माझ्या मम्मी पप्पाला काय नाही टेन्शन नाही काय नाही.
अरे पण त्याच्यावर अक्का खाल्ला तू केक कोण खाईल?
अरे, हे पाखरं बी खाल्लं.
Cameraman capture. तर बघा, याच्यावरती जे जे होतं ते सगळं खाल्लेलं गेलेलं आहे आणि फक्त राहिलंय ते केक.
हे बघ ना, हातात घेतले ते खाल्लंय.
नाही, मला वाटलं मला देतोय तो म्हणून.
अरे चार.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Shubham.
कुशाल, त्यांनी काढला माझ्या तोंडातून तुला बनवण्यासाठी. त्याने काढला.
झालेली आहे.
बरं का? काढला ना दादा, आपण एक दिवशी मोठा केक भरू तिला.
माझ्या आयफोन घेऊन काय कामाचा नाही माझ्या हातात.
बाय. बाय.
आंटी, आई
<laughs>
माझा बर्थडे का?
Sorry, my mistake.
अरे उघड आंटी आली ना.